नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, राजापूर तालुक्यातील हे डोंगरगाव, डोंगरगावातील ही दत्तवाडी, दत्तवाडीत आज दत्तजयंतीचा उत्सव आणि त्यानिमित्त दत्ताचा जन्म कसं केलं जातं हो आता मी थोड्याच वेळात भाग तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे दत्तवाडी मंदिर इकडे इलेलो आहे आणि आता दत्ताचा जन्म भाग मी तुमका थोड्याच टायमात दाखवणार आहे.
सर्व दत्त भक्तांनी, वाडीतील ग्रामस्थांनी मंदिरामध्ये यायचं आहे.
हे बघा, या बाजूक जत्रेचं स्वरूप आहे इकडे.
श्री माऊलींचा पालखी हा कार्यक्रम चालू करणार आहोत. 5 मिनिटात लवकरात लवकर यायचा आहे, वेळेवरतीच चालू होणार आहे. हॅलो.
हे बघा, मी आता मंदिरात चाललेलो आहे इकडे, तुमका आता दत्ताचा जन्म दाखवणार आहे.
येणारी येतील. एकामेकाच्या हाताला हात लावा. महिला मंडळ हाताला हात लावा. हे बघा पुढच्याला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
सन 1897 सालात आनंद झाला पुतणी शहरात. पहिल्या शुक्रवारी श्रावण महिन्यात उत्सव झाला शाहू राजाचा जो बाळा जो रे जो. उत्सव झाला शाहू राजाचा जो बाळा जो रे जो. शाहू राजाची पुण्याई थोर, गोऱ्या उभ्या शहरात तोफेचा मार, झाला आनंद होतो गजर, पान सुपारी वाटी साखर जो बाळा जो रे जो. पान सुपारी वाटी साखर जो बाळा जो रे जो. विजले बुद्धीचा प्रकाश भारी, आया टाकिया राजमंदिरी, पाहुणे उतरले नरनाच्या नारी, आणून मोती पाण्याच्या घागरी, अना नारळाने ओट्या सावरी जो बाळा जो रे जो. अना नारळाने ओट्या सावरी जो बाळा जो रे जो. दोन्ही कन्यावरी जन्माला हिरा, मोठ्या मोठ्या शहराने पाठविल्या तारा, बैठी कैदामध्ये फोडिल्या मोरा, जागोजागी निशाणे तोरणे भरा, पहिल्या दिवसाचा मजकूर सारा जो बाळा जो रे जो. पहिल्या दिवसाचा मजकूर सारा जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, वाटीवरून वाटी साखर, गोडे गोपाल जिलेबी पूर, गणगण बाजा होतो सुंदर, घरोघरी वाटी भरून साखर जो बाळा जो रे जो. घरोघरी वाटी साखर जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी त्रिगुण मूर्ती, दत्ताची छाया बालकावरती, आपल्या नावाने पाषाण करीती, करुणी पूजा ओवाळी आरती जो बाळा जो रे जो.
अहो चौथ्या दिवशी चंद्र पूजेचा, गजानन महाराज साहेब बाळाचा, केळा केळा तो कृष्ण गोकुळेचा, प्रकाश पडला मानी सूर्याचा. अहो पाचव्या दिवशी सटवीचा मान, तिला आज्ञा दिली परमेश्वरानं, लिहिते अक्षर आपल्या हातानं, उवानी पूजुनी हसमुख पूजेना. सहाव्या दिवशी सहा उल्हास, सडा सारवण केले वाड्यास, तेल सुवासिक लावी अंगास, पाणी घालती तान्या बाळास. सातव्या दिवशी साती आसरा, गुप्त रीतीचा घालीती फेरा, लिंबू नारळ टाका उतारा, दृष्ट काढून लावती अंगारा. आठव्या दिवशी जन्मला बाळ, बाळ जन्मला दत्तात्रय, बाळ जन्मला दत्तात्रय. नवव्या दिवशी नवस केला, केळणे पाळणे वाईन तुला, कृष्ण बालक लागू दे मजला. दहाव्या दिवशी दहा उल्हास, सडा सारवण केले वाड्यास, पाणी घालीती तान्या बाळास. 11व्या दिवशी अकरावा लिंग, दास रामाचा उभा बजरंग, पाची असताने प्रभूच्या संग.
अहो 12व्या दिवशी केले बाळशाला, सोन्याचा पाळणा मोठ्या केला, अंगरे टोपरे टिंका पिट्याला, दत्ताचं नाव जाहीर सर्वांना. हलवी पाळणा ऋषी वाल्मिकी मुनी हो, दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी. आंगरे टोपरे बाळाला हिरवी साडी राधा हिरा, राधा घेऊन आली हो, दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी. अर्ध कुंकवाचे वाण आली राधाई घेऊन, अर्ध कुंकवाचे वाण आली राधाई घेऊन, राधा घेऊन आली हो, दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी. ज्ञानी म्हणे नामदेवा, नाव काही ठेवू सांगा. ज्ञानी म्हणे नामदेवा, नाव काही ठेवू सांगा. दैव जाणिले कुणी कुणाचे, दैव जाणिले कुणी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने पाळणा घालिला औशीने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने पाळणा घालिला औशीने. दैव जाणिले कुणी कुणाचे, वाल्मिकी मुनी हो, दैव जाणिले कुणी. सर्व पाण्याचा वाट झाला, चांगला दत्तात्रय जन्माला आला, चांगला दत्तात्रय जन्माला आला.
चांगला दत्तात्रय जन्माला आला,
पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि आले महेश खास, अनुसया पोटी आले जन्मास.
जो बाळा जो जो रे जो, अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन कुका लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिना.
जो बाळा जो जो रे जो, दत्त बाळाचे चरण वंदिना, जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्गी कैलासी वाजली घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनांशी सुंटोडा वाटा.
जो बाळा जो जो रे जो, नगर जनाशी सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी चंद्र पूजेचा, प्रकाश पडला मारी सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नांचा.
जो बाळा जो जो रे जो, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी दत्ता दिगंबर, सर्वांगाची ती विभूती सुंदर, शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार.
जो बाळा जो जो रे जो, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषीचे भाग्य उजळले, दत्त गुरु जन्मास आले, पंच अमृत तिथे वाटले.
जो बाळा जो जो रे जो, पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी हिंडतावना, केळी नारळ चाफा चंदना, नाच मांडला मोर हौसाना.
जो बाळा जो जो रे जो, नाच मांडला मोर हौसाना, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी कल्पतरू आसन बघा घाली बसण्याला, कामधेनू नित्य सेवेला.
जो बाळा जो जो रे जो, कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी भोले गणपती, औदुंबरा खाली दत्त बैसोनी, दत्त मानोनी वृक्ष पूजती, तया होई पुत्र संतती.
जो बाळा जो जो रे जो, तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो.
10व्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूर गडाला, स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालवी.
जो बाळा जो जो रे जो, प्रत्येक दिवशी नेम चालवी, जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो,
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
3 मिनिटं झाली, बंद पडणार.
सर आणि पूर्ण त्यांच्या कुटुंबाला धन्यवाद. सहपरिवार, सहकुटुंब, सहपरिवार त्यांनी उपस्थित दर्शवले. तिरवणकर सर आणि त्यांच्या कुटुंबाचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हो हो.
तर गावातील गावकरी मंडळी आहेत ते बघा.
चला, ते निघतायत आता.
तुमका मेन दाखवू की दुपारपासून काय दाखवलेली नाही ना कार्यकर्ते ते हा. आलो आलो. हे बघा, हे सर्व गावातील महिला मंडळ. आता मी तुमका दाखवतो इकडे.